अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होतं ताम्हण. भुलोजीला मुलगा झाला, नाव ठेवा वामन. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होता बत्ता. भुलोजीला मुलगा झाला, नाव ठेवा दत्ता. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होती वांगी. भुलोजीला मुलगी झाली, नाव ठेवा हेमांगी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होती दोरी. भुलोजीला मुलगी झाली, नाव ठेवा गौरी. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होती पणती. भुलोजीला मुलगी झाली, नाव ठेवा मालती. अडकीत जाऊ खिडकीत जाऊ, खिडकीत होती घागर. भुलोजीला मुलगा झाला, नाव ठेवा सागर.